आज भेट झाली आहे प्रसादची. प्रसादला तुम्ही रानमाणूस म्हणून ओळखता. त्याचं पर्यावरण या विषयामध्ये खूप काम आहे. त्याचे सोशल मीडियावर चॅनल्स आहेत, ते तुम्ही नक्की फॉलो करा. आमच्या दोघांमधला एक कॉमन पॉईंट आहे, त्याच्याविषयी थोडक्यात फक्त त्याच्याकडनं माहिती घेऊ करून घेऊ. इकॉनॉमी किंवा अर्थ याच्याशी रिलेटेड आणि पर्यावरण याचा बॅलन्स, संतुलन कसं साधता येईल म्हणून एक प्रश्न आहे की sustainable at the same time चार पैसे मिळू शकतील अशा प्रकारे पर्यटन कशा पद्धतीने करायला होऊ शकतं किंवा कशा पद्धतीने करायला हवं?
सगळ्यात आधी तर सस्टेनेबल टुरिझम असू शकत नाही, सस्टेनेबल लाईव्हलीहूड असू शकतं. आणि जर तुम्हाला सस्टेनेबल लाईव्हलीहूड बेस्ड टुरिझम करायचं असेल तर ते शक्य आहे की ज्याच्यामध्ये तुमचं एक्झिस्टिंग जे लाईव्हलीहूड आहे आणि कोकणाच्या बाबतीत किंवा कुठल्याही भारताच्या अशा इंटेरियर भागाच्या बाबतीत ज्यांच्याकडे अशी जीवनशैली आहे, त्या जीवनशैलीमध्ये असलेलं जे नॉलेज आहे, विजडम आहे, त्या जीवनशैलीमध्ये म्हणजे कल्चरल सगळ्याच गोष्टी आल्या, इकॉलॉजी, ह्याचा एक जर आपण अभ्यास केला तर त्याच्यामध्ये हे सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे ज्याला आपण आज इकॉनॉमिक्स ऑफ हॅपीनेसही म्हणू शकतो अशा गोष्टी आहेत. आणि ह्या गोष्टी हा युनिकनेस आहे आपल्या प्रत्येक प्रांताचा. म्हणजे जसं की आत्ता आपण वेंगुर्ल्यात बसलोय तर वेंगुर्ल्याचा युनिकनेस रापणीमध्ये आहे, वेंगुर्ल्याचा युनिकनेस इथल्या सुरंगीमध्ये आहे, वेंगुर्ल्याचा युनिकनेस इथल्या खास माणकूर आंब्यामध्ये आहे जो देवगडकडे सुद्धा नाही आहे. तर हा अशा पद्धतीने जर आपण त्या स्पेसिफिक त्या भागातल्या लाईव्हलीहूडशी, त्या भागातल्या कल्चर आणि युनिक बायोडायव्हर्सिटीचा जर अभ्यास केला आणि त्यातला जोडून कन्झर्वेशन, जे आता मी जनरली म्हणत असतो की आपल्याकडे तीन सीझन्स नाही, आपल्याकडे सहा सीझन्स आहेत आपल्या भारतामध्ये. आणि त्यात खास करून हे ऋतूंचे जे सोहळे आहेत, जसे की आता आपण we are celebrating year end with Holi, पण त्यालाही फक्त होलीला इयर एंड म्हणजे बाजूला गोवा आहे तिथे आम्ही इयर एंड बघतो, पण त्याच गोव्याचा खरा इयर एंड शिगम्यामध्ये आहे आणि तो इयर एंड वसंत ऋतू सेलिब्रेशनमध्ये आहे, तो इयर एंड चोरोत्सवामध्ये आहे, तो इयर एंड साळाच्या गड्यामध्ये आहे, गिरोबामध्ये आहे. तर अशा पद्धतीच्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, ज्या ह्याला आता आपण थोडंसं कमर्शियल जेव्हा अँगलने म्हणूयात तेव्हा आपण म्हणूया की ह्या एक्झिस्टिंग जी गावची गावराहाटी आहे, जी इकोसिस्टीमला जोडून आहे, त्याला जर आपण अशा पद्धतीने जर आपण ॲक्टिव्हिटीजमध्ये कन्वर्ट करू शकलो, त्याला जर आपण जे बाहेरून येणारे जे पर्यटक आहेत त्याला ही जर आपण एक्सपिरियन्स म्हणून जर या गोष्टी देऊ शकलो तर मला वाटतं हे तुमच्या पलीकडे अजून कोणी करू शकत नाही. हे तुमचं जगणं आहे आणि ह्यातून तुम्ही छान छान प्रकारे तुमचं एक टुरिझम मॉडेलसुद्धा उभं करू शकता. आणि ह्यात कुठेही कोणालाही कॉपी करायची गरज नाही. म्हणजे काही वर्षांपूर्वी असं झालं की तारकर्लीमध्ये जेव्हा स्कुबा डायव्हिंग आलेलं तेव्हा त्याचा रेट होता पाच हजार रुपये, पण त्याचा आज मॉडेल असं झालंय की एकमेकांनी एकमेकांची कॉपी करून आज दोनशे रुपयाला स्कुबा डायव्हिंग विकलं जात आहे. पण मी म्हणतो तारकर्ली म्हणजे स्कुबा डायव्हिंग नाही ना, तारकर्ली म्हणजे रापण होती, ती कुठे संपली? तारकर्ली म्हणजे दोन नदी आणि समुद्राच्या संगमावरची एक युनिक लाईफस्टाईल होती, ती कुठे संपली? त्या रापणीच्या होड्या कुठे गेल्या? ते त्यांनी जर जपलं असतं तर तारकर्ली बरोबर कोणी कॉपीच केली नसती.
बरं.
आज माझ्या गावाची ही जी घरं आहेत आणि त्यासाठी आपल्याला लाकूड हे आयनाचं आहे, ते सागवानाचं नाही आहे, जी माझ्या बायोडायव्हर्सिटीमधला घटक आहे.
हं. हं.
सागवान नंतर इंट्रोड्यूस झाला असेल.
हं.
तर ह्या अशा पद्धतीच्या लाईव्हलीहूडमधून जे जे युनिकनेस आहे तो जर आपण पर्यटनातून जर प्रेझेंट करू शकलो आणि ह्याला अभ्यास लागेल. आजकाल लोक जे पर्यटन करतायत ते झटपट मनी म्हणून करतात आणि ते पर्यटन आज मी बघितलं, आम्ही लहानपणापासून गोव्यात बघतोय, झटपट मनीच्या झोतात आज ज्यांच्या हातात पर्यटन गेलंय, कारण झटपट होता, सो इझिली आता कोणीही करू शकला आणि म्हणून दिल्लीवाले पर्यटन चालवतात गोव्याचं.
बरोबर. हं. बरोबर.
गोवन माणूस पर्यटन चालवत नाहीये, कारण गोव्याच्या माणसाने जर पर्यटन केलं असतं तर त्याच्यामध्ये युनिकनेस राहिला असता गोव्याच्या जीवनशैलीचा, तर तो कुठेही दिसत नाही.
बरोबर.
त्यामुळे ते पर्यटन उद्या युपी बिहारवाले येऊन करू शकत नाही ना.
हं.
म्हणून आपण असं म्हणण्यापेक्षा की परप्रांतीय इकडे येतात किंवा बाहेरचे लोक आम्हाला एक्सप्लॉइट करतात असं म्हणण्यापेक्षा तुमचं युनिकनेसला जर तुम्ही कमर्शियली जर बघायला शिकलात आणि त्याला जर तुम्ही थोडंसं याच्यामध्ये पेशन्स ठेवायला लागतील. आणि मला असं वाटतं की जेव्हा आपण कोकणाबद्दल बोलतो तर त्याच्याबद्दल पर्यटन ही काही आपली फुल टाईम डिपेंडन्सी आज असायची आवश्यकता नाही आहे कोकणी माणसाची, कारण अजूनही काही इकडे दुष्काळ पडलेला नाही आहे किंवा काही नाही.
बरोबर.
आजही आपण भात शेती करून सुद्धा आपलं लाईव्हलीहूड तरी निर्माण करू शकतो. ह्या लाईव्हलीहूडला जोड म्हणून आपण अशा पद्धतीचं पर्यटन करणं आणि तुमच्या आजूबाजूला एक कम्युनिटी आहे, ती कम्युनिटी अशी जगणारी आहे.
हं. हं.
म्हणजे मला कधी कधी असं वाटतं की वेंगुर्ल्याची जेव्हा बतीची जत्रा मी इथे आलेल्या पर्यटकाला घेऊन गेलो तर मला असं वाटलं की हेच जर मी एक रिसॉर्ट चालवत असतो आणि मला जर ते त्याला दाखवायचं असलं की बतीची जत्रा काय, ते मला शक्य नसतं.
हं. हं.
मला पन्नास हजार रुपये देऊन दशावतारी नाटक माझ्याकडे करायला लागलं असतं, सगळ्या सेट मला उभ्या करायला लागलं असतं.
करायला लागेल.
फुकटचं माझ्या कम्युनिटीने मला दिलं होतं ते मी माझ्या पर्यटकांना दाखवलं.
हं.
फुकटचो आज मी त्यांच्या शिगमा भरान दाखवतोय, फुकटची आज मी माझ्या नदीवरती जे मासे आहेत ते दाखवते.
हं.
तर आज तुमच्या आजूबाजूला एक आहे ती ॲसेट आहे आणि ती ॲसेट घेऊन तुम्ही अशा पद्धतीने त्याला कमर्शियली सुद्धा कन्वर्ट करू शकता.
हं. मस्त. म्हणजे अ, व्यवसायामध्ये एक एंट्री बॅरियर म्हणतात. तर ह्या कमर्श ह्या कमर्शियल ॲक्टिव्हिटीमध्ये एंट्री बॅरियर फक्त पैशावर आणून ठेवल्यामुळे तो सिम्पल झालाय की ज्याच्याकडे पैसा येतो ते सगळं करू शकतो.
हो, करू शकतो,
वेरस एंट्री बॅरियर हे होते की व हजारो वर्षांची परंपरा, हजारो वर्षांची टोपोग्राफी, बायोडायव्हर्सिटी, लोकांचे डिफरंट स्किल्स, तर ते त्याच्यावर बेस्ड कामं करायला हवीत असं थोडक्यात म्हणता येईल.
बरोबर, अगदी बरोबर. कारण त्यामध्ये तुमचा कॉम्पिटिटर दुसरा कोणी नसेल आणि त्या गोष्टी तुमच्यासाठी इझी असतील.
हं.
ह्याच्यामध्ये म्हणजे आज मी आज एक जमीन घेतली, तिकडे मला बावडी बांधायची आहे, तर ह्याच्यामध्ये मी व्हॉलेंटिअरिंग पर्यटनाबद्दल बोलतो की आज कितीतरी अशी लोक आहेत त्यांना बॅक टू the village वगैरे यायचं आहे, शहरांमध्ये कंटाळलेत, काही पैसे आहेत पण गावाकडे जमीन घे घ्यायचं म्हणतात, पण ते गावाकडे जमीन घेतील पण लाईव्हलीहूड उभं करण्यासाठी जे नॉलेज लागेल, ज्या स्किल्स लागतील, त्यासाठीची एक शाळा ही तुमच्या गावामध्ये रन व्हायला पाहिजे, जी की प्रत्येक गावामध्ये होऊ शकते.
हं. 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 हं.
माझ्या गावात आता बाहेरील लोक जमिनी घेतात, त्यांना मी अडवू नाही शकत, पण ते जे लोक जमिनी घेतात ते इथे येऊन काय करतील, तर ते येऊन जर त्यांना अक्कल नसेल, अक्कल म्हणजे इथे जगण्याची जर त्यांना स्किल्स नसतील तर ते वाट लावतील, काहीतरी असं तयार करतील जे तुमच्या गावाचा निसर्ग बिघडवून टाकेल किंवा तुमचे रिसोर्सेस एक्सप्लॉइट करतील, बोरिंग मारतील.
हं. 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 बरोबर. हं. हं.
तर त्यांना विहीर बांधायला शिकवा ना, आणि तुमच्याकडे कारागीर आहे, चांगलं मातीचं घर बांधायला त्यांना शिकवा. अशा पद्धतीने त्यांना व्हॉलेंटिअरिंग एक सेंटर उभे राहायला पाहिजे आता गावागावामध्ये. आणि असे कारण आज आपण बघतोय की गावामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला शाळेत शिकवल्या जात नाहीत आणि त्यामुळे गावातली मुलं शाळेत शिकून कुठेतरी एका कंपनीमध्ये जॉब करतात जाऊन.
हम्म.
पण आज असं आहे की शहरातल्या लोकांना गावचं जीवन जगण्याची एक शाळा तुमच्या गावामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे, जे की तुमच्या गावातल्या इकोसिस्टीमला धरून एक चांगलं हे प्रेझेंट. मला एक काल परवाच एक माझ्याकडे टुरिस्ट आली होती आणि ती पण भरपूर तिच्याकडे पैसा आहे, सगळ्या आहेत गोष्टी, पण तिला कुठेतरी एक रिअलायझेशन आलं, तिच्या वडिलांची अकाली मयत झालं आणि त्यातून त्यांना ती लाईफस्टाईल चेंज करावीशी वाटली, यातून ती जगभर फिरली. तर ती इथेच सहज आली होती आणि ती इथून आल्यानंतर दोन महिन्यांनी ती नॉर्वेला कुठेतरी सस्टेनेबल लिव्हिंगचा कोर्स करायला जाणार होती. म्हणजे नॉर्वेमध्ये सस्टेनेबल लिव्हिंगचा कोर्स, अरे भारत हा देश आणि ह्याला इंडिजिनस कम्युनिटीज इतक्या आहेत आणि त्यांच्याकडे सस्टेनेबल लाईफ लिव्हिंगच्या अक्षरशः सायन्स आणि टेक्नॉलॉजी आहे त्यांच्याकडे. म्हणजे लाटेनं पाणी काढणं म्हणा किंवा हे गिरटीवरती धान्य दळणं, म्हणजे क्लायमेट फ्रेंडली लिव्हिंगच्या पलीकडेच काहीतरी भयानक आहे, सुंदर.
हम्म.
ह्या गोष्टी तिला इथे येऊन आम्ही इंट्रोड्यूस जेव्हा केल्या तेव्हा म्हणाले अरे मला नॉर्वेला जायची गरजच नाही आहे ना.
गरजच नाही.
मग तुम्ही असे सेंटर्स डेव्हलप करायला पाहिजे की ज्या ठिकाणी तुम्ही म्हणजे आज जसं कम्युनिटी लिव्हिंग सेंटर्स ज्या पद्धतीने ऑरोविले किंवा साधना फॉरेस्ट सारख्या ठिकाणी चालू आहे, तसे तुमच्या गावांमध्ये उभे उभे राहू शकतात. तर हा एक अनदर पर्स्पेक्टिव्ह व्हॉलंटिअरिंगबद्दलचा माझा.
ओके, आता हे झालं सप्लाय साईडला. ओके, आता दुसरी साईड आपण थोडक्यात बघू की डिमांड साईड. आता डिमांड साईड म्हणजे पर्यटक. की आता सगळेच काही सगळ्यांनाच ज्या पद्धतीने चाललंय पर्यटन ते हवंच असतं असं नाही, त्यातले काही अलर्ट टुरिस्ट पर्यटक सुद्धा असतात. तर यांना कशा पद्धत म्हणजे काय कशा पद्धतीने सपोर्ट करत ह्या टुरिस्टनी आपल्या या सिस्टमला कशा पद्धतीने सपोर्ट केला, यांच्यासाठी काय टिप्स टिप्समध्ये?
ओके, टिप्समध्ये सगळ्यात आधी इकॉलॉजिकल अवेअरनेस असणं, ज्या भागामध्ये आपण जातो आहोत त्याचा आपण एक्सपिरियन्स घ्यायला गेलं पाहिजे, ना की आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत म्हणून आपण तिथे जायला पाहिजे.
ओके.
एका रॉ अशा पद्धतीने मी एक जिथे जातो गावामध्ये त्या ठिकाणचं मला खरं काहीच माहिती नसतं. म्हणजे माझ्यासाठी आज हिमालय म्हणजे काहीतरी बर्फ वगैरे असंच, पण खरं तर हिमालयात पण इंडिजिनस कम्युनिटीज आहेत, त्या ठिकाणी पण लोकं राहतात, त्यांचं एक वेगळं कल्चर आहे.
हम्म.
तर मी आधी माझ्या एका टिपिकल माइंडसेटमधून बाहेर येऊन मी असा मुक्तपणे मुक्त छंदाने फिरायला गेलं पाहिजे आणि त्या तिथे जाऊन तिथल्या एक्झिस्टिंग कम्युनिटीजसोबत मी कसा कनेक्ट होऊ शकतो हे बघायला पाहिजे.
हम्म.
बऱ्याचदा काय होतं की एक रिसॉर्टवाला असतो, त्याच्याकडे बिचारे गावातले लोक कामाला असतात आणि तुम्हाला नंतर असं जाणवतं की रिसॉर्टवाला बाहेरचा आहे पण जो कामाला होता ना तो तिथला लोकल माणूस होता आणि त्याने मला खूप नॉलेज दिलं, पण तो बिचारा तिकडे भांडी घासतोय.
हम्म. हम्म. बरोबर. ओके.
असं का होतंय? कारण त्याच्या मातीच्या घरामध्ये तुम्ही जाऊन राहिला नाही, त्याचं जे काही साधेपणा आहे, आदिवासी असतील, त्यांचे पाडे असतील, छोटी कुडाची घरं असतील, मातीची घरं असतील, तिथे जाऊन तुम्ही काही गोष्टींचा एक्सपिरियन्स घ्या, त्यांच्याकडे राहण्याचा प्रयत्न करा. आणि कारण काय, त्यांना जर सपोर्ट केला तर इकोसिस्टीम वाचणार आहे, कारण तेच खरे नेचरचे कन्झर्वेशन करणारे आहेत, तुम्ही नाहीत.
ओके.
तुम्ही जे गेलाय ते मजा करायला गेलेले आहेत, पण तुमच्या मजेमुळे जर ह्यांना आर्थिक जर फायदा होणार असेल, म्हणजे अशा लोकांना जे मातीच्या घरात राहतात त्यांना जर, तर ते त्यांचे जीवन जगतील, त्यातून त्यांना प्रतिष्ठा मिळेल की अशा पद्धतीने अरे वा, म्हणजे आजही या वाडीमध्ये जेव्हा आमच्याकडे लोक येतात ते काय बघू येतात रे, ह्या मातीचं घर, ह्या शेणांसारखं, अरे हा आम्ही जगतो, होय मला तू जगतय ना ताच जगणं हा, आणि ता बघू लोक येतात, तू ता जप, त्या लोकांसाठी नको.
हम्म. हम्म. हम्म.
तर ह्या अशा पद्धतीने आणि त्यातून जेव्हा आर्थिक हे मिळतं, इव्हन असं होतं की बऱ्याचदा आमचे लोकल प्रोडक्ट्स कोकणातले बाजारात जाऊन बघा तुम्ही, फॅक्टरीमधले लोकल प्रोडक्ट्स मिळतात.
हम्म. हम्म.
कोकम सरबत जे बाजारात आहेत, I will never recommend to take it, कारण ते सगळं शुगर बेस आहे, काय आहे.
बरोबर.
पण घरामध्ये आमचं जे आगळापासून जे सरबत बनतं ते तुम्हाला फक्त कोकणातल्या घरांमध्ये मिळणार.
हम्म.
आंब्याची साठं असतील किंवा ह्या सगळ्या गोष्टी, हे आज लोक का नाही करत आहेत, कारण ह्याला कुठे आर्थिक हे नाही. आणि येणारा पर्यटक झरकन वेंगुर्ल्याच्या दिवसातून गोव्यात जातो, पण जे ॲक्च्युअल त्याने गोवा किंवा कोकण इथे अनुभवायला हवं ते तो अनुभवत नाही.
हम्म.
आणि काही शॉप्समध्ये फक्त फॅन्सी शॉप्समध्ये तो प्रोडक्ट विकत घेऊन घरी जातो.
हम्म.
तर हे जे लोकल आहेत ते जर ह्याने जर विकलं, ह्याला जर कुठेतरी मिळालं, म्हणजे आम्ही आज इथे सुद्धा येणाऱ्या पर्यटकांना आमचे प्रोडक्ट्स विकतो, त्याला काही आम्ही ब्रँड वगैरे बनवलेला नाही आहे, कारण तो मुंबईत विकून आम्हाला कोणाशी कॉम्पिटिशन करत तेवढं प्रोडक्शनही आमचं नाही आहे.
हम्म. नाहीये.
सो जे आहे आम्ही जे खातो त्यातून जे उरतं ते आम्ही चांगल्या ह्याला क्वालिटीला विकायला पाहिजे, कारण ते विदाऊट फर्टिलायझर आहे, कुठल्याही फवारण्या आहेत. बरं, ते करताना आम्ही इंडिजिनस झाडं जपलेली आहेत, तर त्याचा अँगल म्हणून त्याचा प्रत्येकाचा टॅक्स लावा ना त्यांना, कारण ते कार्बन एमिशन करून तुमच्याकडे येतात.
हम्म. बरोबर.
आणि असा टॅक्स लावून सुद्धा घेणारी लोकं आहेत. आज एक आपण ज्याला म्हणतो की हे नव्या अर्थाने ग्रीन रिव्हॉल्युशन चालू आहे आता जगामध्ये, सस्टेनेबिलिटीला एक व्हॅल्यू आलेली आहे, लोक निसर्गाबद्दल विचार करायला आलेले आहेत. आणि लोक अगदी कुठेही म्हणजे अगदी लोकांना प्रोडक्ट घेताना ते सस्टेनेबिलिटीचा टॅग लावून कित्येक लोक प्रोडक्ट विकतात. तर ते अशा पद्धतीने तुम्ही लोकांकडे येऊन प्रोडक्ट विकत घेऊ शकता, त्यांच्याकडून स्किल्स शिकू शकता, त्यांच्याकडून तुम्ही बऱ्याच अंशी ज्यावेळेस आता आमच्याकडे काही रिसर्चर किंवा काही येतात तर ते हे स्थानिक जे नॉलेज आहे ना त्याला त्यामध्ये पी एच डी करणारी पण लोक आहेत. तर विद्यार्थी यायला पाहिजेत, एज्युकेशन पर्पजने लोक यायला पाहिजे, रिसर्चर लोक यायला पाहिजे, ते इथे राहायला पाहिजे. आणि ह्या लोकांना सुद्धा क्रेडिट त्याचं मिळायला पाहिजे की मी एका अनु अमुक कोकणात जाऊन एका माशाचा शोध लावला, मागे एका लाग लागला हिरण्यकेशी माशाचा शोध, पण तिथे मला आंबोलीच्या माणसाचं नावच नाही दिसलं.
हम्म. हम्म.
मला तुम्ही कोणाकडे राहिला होता त्या credit this credit goes to villagers of Amboli की ज्यांनी ती तळी जपून ठेवली म्हणून तुला तिथे रिसर्च करता आला.
बरोबर.
त्याचा जर मुळा मुठा झाली असती तर तुला तिकडे तो मासा भेटला नसता.
नसते.
तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे, तो जो गावातल्यांना क्रेडिट जाणं ही फार गरजेचं आहे प्रत्येक गोष्टीचं. कारण आज आपण बघतोय की कोकणामध्ये येतात लोक, व्हिडिओ करतात, निघून जातात. आमच्या इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीचं काय, आम्ही एवढं ज्ञान जपून ठेवलं, आम्ही या सगळ्या गोष्टी जपल्या, त्याचा फोटो काढून घेऊन जातात आणि सांगतो माझा फोटो, त्याला प्राईज मिळतं काहीतरी, ॲपलचा अवॉर्ड मिळतं, पण आमचा काय?
हम्म.
सो ह्या विजडमला इथल्या गोष्टींना सुद्धा तुम्ही क्रेडिट द्यायला शिका. This will be a एक सल्ला असेल लोकांसाठी. हो,
रॉयल्टी सारखं. Thank you. Ranmanus चे चॅनल्स आहेत, ही खूप इंटरेस्टिंग थोडक्यात माहिती होती, पण त्याच्या सोशल मीडिया चॅनल्सना नक्की फॉलो करा. अशी खूप इंटरेस्टिंग माहिती तुम्हाला मिळेल. Thank you, thank you, thank you.
धन्यवाद धन्यवाद. दीड मिनिटापेक्षा.